नमस्कार, आपण चिकन चिली बनवूया. आता हे चिकन आहे ना, मी असं कापलेलं आहे, पण तुम्हाला छान असं भेटलं तर लांब असं कापा. आता हे असंच मी छोटे छोटे तुकडे घेतलेले आहेत. तुम्ही छान असे लांब स्लाइस केले तरी पण चालते. त्याला सगळं मीठ, मसाला, आलं लसूण पेस्ट असं लावून ठेवलेलं. आणि आता हे एक अंड घेतलं आणि कॉर्नफ्लॉवर घेतला. आता हे सगळं लावून झालेलं आहे, त्याच्याच वरती आपण अंड टाकूया. हे अंड पूर्ण आपल्या चिकनला लावून घेऊया. तुम्ही जर आतलं पिवळं खात नसाल तर ते अलगद काढून व्हाईट घेतलं तरी चालेल. आणि जे हेल्थ कॉन्शियस म्हणजे जे काय डाएटवाले आहेत त्यांना नाही जमत त्यांनी काढायचं, बाकी आपल्याला सगळ्यांना चालतं. आणि हे कॉर्नफ्लॉवर टाकलं, थोडासा मैदा टाकला. मैदा थोडा, कॉर्नफ्लॉवर जास्त घ्या. मैद्याच्या जागे तांदळाचं पीठ घेतलं तरी चालेल. आणि छान असं लावून ठेवा. अगदी काही जास्त वेळ लावून ठेवायला हवं असं काही नाही, थोडा वेळ ठेवा. तोपर्यंत आपण त्याची फ्राय करायची तयारी करूया. छान फ्राय पॅन तापला की तेल घालून त्याच्यावरती आपण हे असे चिकनचे स्लाइस फ्राय करून काढायचे. चिकन काय आपलं बॉयलर असतं त्यामुळे पटकन शिजतं. हे चिकनचे असे म्हणजे असेच मुलांना खायला दिले ना, हे असे माझ्या नातवाला असेच खायला आवडतात, असेच मुलांना खायला दिले तरी छान. मुलांना काय आपणही खाऊ शकतो, कारण सगळं आलं लसूण, तिखट, मीठ सगळं लावलेलं आहे, वरून अंड्याचं कोटिंग झालेलं आहे आणि आपल्या कॉर्नफ्लॉवरमुळे थोडं क्रिस्पीपणा येणार आहे, त्याला कडक होणार आहेत. जेवढे राहतील तेवढे आपण ठेवूया, ते काय पटकन तळून होतात. संध्याकाळी असंच बसलो तर टाइमपासला पण खूप छान असे तळून नुसते घेतले तरी स्टार्टर म्हणून खायला मस्त, कोणी पाहुणे आले तर छान, कारण अगदी स्मूथ छान होतात असे खायला अगदी मस्त वाटतात.
आता हे दुसरे बॅच टाकूया आपण. असे सगळे तळून घेऊया, फ्राय करून घेऊया आणि आपण त्याची आता चिकन चिली बनवायची आहे. यात पण खूप प्रकार असतात, वेगवेगळ्या प्रकारे बनवू शकतो. सगळं चिकन आपण फ्राय करून घेतलो. चिकन बघा आतून अगदी मस्त ज्युशी असतं, अगदी नरम असतं. असं आपलं चिकन फ्राय करून झालं. आता हा तेल राहिलंय, त्या तेलामध्येच आपण त्याला चिली करून टाकूया. तेल कमी असेल तर घाला तुम्ही, नाहीतर थोडंसं. आता त्याच्यासाठी आपल्याला जास्त तेल नाही लागणार. आता मिरची घातली, अगदी तिखट हवं असेल तर 2-3 मिरच्या टाका. खूप चिली म्हणतोय आपण, छान मस्त तिखट होऊ द्या. कांदा घातला मोठा मोठा कापलेला, शिमला मिरची घातली. तुम्हाला भाज्या जास्त हव्या असतील जास्त घातल्यात तरी चालेल. शिमला मिरची जास्त घाला, कांदा जास्त घाला, म्हणजे खायला कसं आपल्याला छान मिळेल असं घालू शकता. अगदी 2 शिमला मिरची घ्या, कोबी घातला तरी चालेल. आता ही घातली आहे शेजवान चटणी 2 चमचे, चांगले 2 चमचे घाला भरून चांगले. आणि मी हे थोडंसं पाव चमचा कॉर्नफ्लॉवर पाण्यात भिजवून बाजूला ठेवून देते, अगदी पाव चमचा. आता हे रेड चिली सॉस घातलाय आपण. आधी शेजवान चटणी घातली, आता रेड चिली सॉस घातला. 2 चमचे मोठे भरून चांगला सोया सॉस घातला. यात मस्त भाज्या वगैरे घेतल्यात तर भरपूर असं छान होईल, खायला पण त्या भाज्या मग छान लागतात. रोज रोज नुसतं चिकन बनवायचं, रस्सा बनवायचा, पातळ बनवायचं, सुक्कं बनवायचं, थोडंसं असं काय बनवलं तरी चालते.
हे तीळ टाकले आपण, आपले तिळाचे लाडू बनवतो ना ते तीळ घातले. सगळं छान आपले सॉस ना जरासे शिजले पाहिजे. थोडं मीठ घालूया कारण सगळ्या सॉसमध्ये मीठ असतं. शिवाय आपण मॅरिनेट करून ठेवलं तेव्हा पण मीठ घातलं तर ते समजून घाला. आता हे टोमॅटो सॉस घ्या किंवा टोमॅटो केचप घ्या. असं थोडा टोमॅटो सॉस जास्त घातला तरी चालेल, छान मस्त टेस्ट येईल. किती मस्त दिसतंय, खूप छान लागतं. आणि मी मगाशी म्हणाले पाव चमचा तुम्हाला मी कॉर्नफ्लॉवर बाजूला करायला सांगितलेलं, अगदी पाव चमचा. त्याच्यात पाणी घालायचं, थोडंसं असं स्लरी बनवायची आणि ती घालायची, म्हणजे हे सगळे सॉसेस आपल्या चिकनला असे पकडून ठेवतील. बस गॅस जरा फास्टच ठेवायचा आणि पटापट पटापट ते फिरवायचे. मस्त आपलं चिकन चिली तयार आहे. खूप छान लागतं, खूप मस्त लागतं, पटकन होतं. काही मसाले करा वगैरे असं काही नाही आहे. कांदा कापा, शिमला मिरची कापा, पटापट बनवा. व्हिडिओ कशी वाटली लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कसं वाटलं एखादी कमेंट करा. नमस्कार. चिकन अगदी बघा सॉफ्ट होतं, खायला अगदी इतकं मस्त लागतं. थोडे लांब लांब काप केलेत तुम्ही तर ते आपल्याला हॉटेलसारखं चिकन चिलीसारखं दिसणार. बाकी खूप छान होतं, करून बघा.